नमस्कार महाराष्ट्र, मी चंद्रशेखर वागदरे. आज सिटी समोसाची टीम निघाली आहे जळगावला, जे आमच्या महाराष्ट्रात आहे. अतिशय जबरदस्त अशी सिटी आहे. रात्री साधारणतः 1 वाजता निघालो होतो आणि आता ऑन the way आहे. साधारणतः 100 किलोमीटर असेल अजून. हा सिटी समोसाचा प्रवास पूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोचला पाहिजे, प्रत्येक तालुक्यामध्ये पोचला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं भारताच्या प्रत्येक गावात पोचला पाहिजे, हा आमचा हेतू आहे आणि याच हेतूने आम्ही तो प्रवास करतो. त्याच्यामुळे किती प्रवास असो आम्हाला काहीच वाटत नाही, कारण की आमचा मोटो खूप मोठा आहे. प्रत्येक इंडियातल्या माणसांनी सिटी समोसा खाल्ला पाहिजे, ही आमची महत्त्वाकांक्षा आहे, हा आमचा हेतू आहे. म्हणून आज जळगावमध्ये आम्ही निघालो आहोत. तर पाहूयात जळगावचं लोकेशन कसं आहे ते.
धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड पहाट नवी कर तू.